तर आपल्याला आता हळकुंडापासून हळद बनवण्यासाठी कुठे मिलमध्ये जायची गरज नाही आहे किंवा मसाल्यावाल्याकडे जाऊन हळदकुंडाची हळद बनवून घ्यायची गरज नाही आहे. तर घरच्या घरी तुम्ही या हळकुंडापासून हळद बनवू शकता, कारण आपल्याकडे फिलिप्स घेऊन आलेला आहे HL7777, जो तेवढाच पॉवरफुल आहे आणि तेवढाच कमी आवाजामध्ये तुम्हाला बेटर एक्सपिरियन्स देतो. तर ह्या हळकुंडापासून मी तुम्हाला हळद बनवून दाखवत आहे आता.
अच्छा, Direct powder, fine powder.
हो, एकदम पावडर बनवून मिळेल.
अरे वा,
जबरदस्त, एवढा पॉवरफुल. अरे.
ओहो,
तर 90 सेकंदमध्ये तुम्हाला ॲक्च्युली बघायला गेलं तर अजून पावडर बनवून मिळेल.
अरे वा,
आता 30 सेकंदामध्ये मी बंद केलेलं आहे. 90 सेकंदामध्ये तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही हळद पॅकेटामध्ये विकत आणता त्याच प्रकारची हळदीची पावडर तुम्हाला बनवून मिळेल. ही हळदीची पावडर याच्यामध्ये बनवलेली आहे.
अरे वा, अरे वा,
मग आता कोणी गृहिणी मिलमध्ये जायला नको, हळकुंड शेती असली तरी.
बिलकुल. आणि कोणत्याही टाईपचा अख्खा मसाला, कितीही कडक कठीण असलेला मसाला तुम्ही या मिक्सर ग्राइंडरमध्ये तुम्ही ग्राइंड करू शकता आणि तो पण इफेक्टिव्हली आणि तेवढाच पॉवरफुल एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल.
अरे बापरे, अरे बापरे.
हे नक्की आपलं प्रोडक्ट आहे काय?
आणि आता हे जे प्रोडक्ट आहे, या प्रोडक्टचं नाव आहे HL7777 Marvel mixer grinder आहे.
ओके.
याला मार्वल यासाठी म्हटलेलं आहे कारण ह्याचा जो एक्सपिरियन्स आहे बाकीच्या मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये, मिक्सर ग्राइंडरच्या तुलनेमध्ये खूप वेगळा आहे.
आणि
एक तर 50% कमी आवाजाचा अश्युरन्स तुम्हाला देतो. म्हणजे हे चालू केल्याच्या नंतर दोन लोक आरामशीर बोलू पण शकतात, पण तेच जर तुम्ही नॉर्मल मिक्सर चालू कराल त्यावेळेस तुम्हाला बोलता येणार नाही.
हो <laughs> हो, नॉर्मल.
तो हा फरक आहे. त्यानंतर ह्याच्याबरोबर तुम्हाला 4 वेगळे वेगळे जार येतात.
आणि दादा याच्यासोबत काय काय येतं? ओके.
ओके, आता ह्याच्यामध्ये 2 हे स्टेनलेस स्टीलचे जार आहेत. हे जार जे आहेत हे SS 304 क्वालिटीचे आहेत.
अरे वा, हो, अरे वा, मस्त क्वालिटी.
याच्यामध्ये 3 लेअर आहेत. आता ह्याचा फायदा हा आहे की याच्यामध्ये मसाला जेव्हा आपण जास्त वेळासाठी पिसतो तेव्हा पुष्कळदा टेम्परेचर वाढतं, पण या जारची कॅपॅसिटी जी खासियत आहे ती ही आहे की याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन राहतं, मसाला आतला गरम होत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यातला जो स्वाद आहे तो कुठेच हरवत नाही.
ओके ओके ओके.
तर त्याचा सुगंध आणि त्याची जी चव आहे ती जशा तशी तुम्हाला याच्यामध्ये मिळते.
अरोमा.
म्हणजे तुमचा मिक्सर आमच्या गृहिणींचं काम कमी करतोय.
अगदी बरोबर.
पण कितीला मिळणार?
आणि हा ह्याची मार्केट प्राइस बघायला गेलं तर 14,000 रुपये आहे.
किती किती रुपयाला मिळतो मार्केटमध्ये?
13,000 रुपयामध्ये पर्यंत तुम्हाला विजय सेल्समध्ये मिळू शकतो. क्रोमामध्ये, रिलायन्स डिजिटलमध्ये प्राइस व्हेरी होऊ शकते आणि तुम्हाला त्या प्राइस रेंजमध्ये मिळू शकतो.
आणि दादा याची वॉरंटी?
याची 2 वर्षाची वॉरंटी आहे आणि 5 वर्षाची मोटरची वॉरंटी आहे.
अच्छा, मोटरची 5 वर्षे वॉरंटी.
आणि याच्यामध्ये खास करून तुम्हाला 5 प्रिसेट मोड दिलेले आहेत. म्हणजे आता 2 गोष्टी, एक तर तुम्हाला
ओके.